जर तुमच्या लिंगामध्ये हायपर सेन्सिटिव्हिटी असेल किंवा तुम्हाला शीघ्रपतनाची जर समस्या जाणवत असेल, नेमकी त्याची सुरुवात झाली असेल, तर ही जर गोष्ट जर तुम्ही जर लक्षात जर घेतली आणि ह्या हे जर सल्ले जर तुम्ही जर फॉलो जर केले तर तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. तर तुम्हाला तीन चार पाच सल्ले आहेत ते बघा, तुम्हाला त्यापैकी कोणता पडतो आणि त्यानुसार तुम्ही करायला सुरुवात करा. तर पहिला सल्ला आहे की एक तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल चेंज करा. जर तुमचं खूप वजन वाढलं असेल, जर तुम्ही व्यायामच करत नसाल तर कमीत कमी वजन जरी कमी असेल तरीसुद्धा तुमचं दिवसातून वीस मिनिटापर्यंत तुम्ही व्यायाम करा आणि महिन्यातले कमीत कमी पंचवीस दिवस तुमचा व्यायाम झालाच पाहिजे, एकही दिवस हुकू देऊ नका. त्यामुळे तुमची टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढेल, तुमच्यामध्ये उत्साह जाणवेल आणि रक्तप्रवाह व्यवस्थित राहील, त्यामुळे चांगल्या प्रकारे इरेक्शन येईल आणि जास्त वेळपर्यंत टिकेल. व्यायामामध्ये काय करायचं, एक तर डीप ब्रिदिंगची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, जेणेकरून दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. त्यासोबतच जर तुमचे पेल्विक आणि किगल जर कमजोर जर झाले जर असतील तर किगल एक्सरसाइज करायला सुरुवात करा. दोन नंबरवरती आहे तुमची मानसिक तयारी ठेवा आणि फोरप्ले जास्तीत जास्त करा. कारण की बऱ्याचशा तरुणांचं काय असते की काहीही करायचं, लगेच सुरुवात झाली की लगेच पेनिट्रेशन करायला त्यांची तयारी असते, परंतु नाही, फोरप्लेमध्ये जास्तीत जास्त आपल्या फिमेल पार्टनरला आनंद देत असतो आणि जेव्हा तुम्हालासुद्धा कळेल की यामध्ये भरपूर आनंद आहे त्यावेळेस तुम्हीसुद्धा त्याचा आनंद घ्यायला सुरुवात कराल आणि तुम्हालासुद्धा स्वर्गीय सुखाचा आनंद होईल, तुमचं टायमिंग वाढेल, तोपर्यंत तुमचा श्वास हा नॉर्मल होईल. आणि जेव्हा तुम्हाला घाई नसते, तुमची मानसिक तयारी झालेली असते, दोघांच्या शरीरांची उष्णता ही जेव्हा समान होते त्यावेळेस तुमचा टाईम हा नक्कीच जास्त वाढतो आणि सेन्सिटिव्हिटी तुमची कमी होत असते. आणखीसुद्धा एक प्रॅक्टिकल टिप्स अशी आहे की मार्केटमध्ये एक्स्ट्रा टाईम किंवा थिक म्हणजे जाड कंडोम उपलब्ध असतात, त्यामुळे काय होते, तुमच्या शिश्नमुंडला जी हायपर सेन्सिटिव्हिटी झालेली आहे त्यामुळे तुमची लगेच उष्णतेचा मॅसेज हा मेंदूला जातो आणि लगेच डिस्चार्ज होतो. तर तसं न होण्यासाठी त्या कंडोमचा उपयोग आपण केला पाहिजे. आणि जर तुम्ही जास्त ताणतणावामध्ये, भीतीमध्ये असाल, स्ट्रेसमध्ये असाल आणि नंतर जर तुम्ही संभोग करायला जात असाल तर अगोदर सर्व प्रकारचे ताणतणावातून मुक्त व्हा, चांगल्या प्रकारे फ्रेश व्हा, शक्यतोवर थंड पाण्याने आंघोळ करा आणि एकदम फ्रेश होऊन जेव्हा तुम्ही बेडवरती जाल तेव्हा तुमचा परफॉर्मन्स नक्की सुधारेल. आणि असं जर तुम्हाला वारंवार होत असेल किंवा प्रत्येक वेळेस जर असेच जर तुम्हाला अनुभव येत असेल, अनेक प्रकारचे उपाययोजना करूनही जर तुम्हाला रिझल्ट मिळत नसेल तर तुम्ही नक्कीच एखाद्या सेक्सॉलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क केला तरीसुद्धा तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल.